हर्षदा शिर्के प्रकरणात अहवाल मागवून चौकशीअंती कारवाई करणार, प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांची स्पष्टोक्ती. भाटकीगावच्या विद्यमान पोलीस पाटील आणि जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा हर्षदा शिर्के यांच्या दुहेरी शासकीय मानधन आणि पगाराच्या प्रकरणाबाबत प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांना दूरध्वनीवरून विचारणा केली असता या प्रकरणाचा सविस्तर अहवाल मागवून चौकशीअंती कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. हर्षदा शिर्के यांनी पोलीस पाटील पदाचे शासकीय मानधन मिळत असतानाही माण तालुका पंचायत समिती उमेद विभागाच्या अंतर्गत ICRP म्हणून शासकीय पगार मिळवल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत हर्षदा शिर्के यांनी ICRP पदाचा राजीनामा दिल्याचा आणि पगारपत्रकाचा पुरावा प्रसिद्धी माध्यमातून प्रसिद्ध झाला होता. या अनुषंगाने प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांच्याकडे संबंधित प्रकाराबाबत कारवाईसाठी विचारणा केली असता माझ्याकडे सध्या याबाबतची कागदपत्रे नाहीत, मी अहवाल मागवून घेऊन त्यावर तहसीलदारांकडून चौकशी करून कारवाईचा निर्णय घेईन असे त्यांनी स्पष्ट केले आहे. माण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांनीही प्रांताधिकारी यांच्याशी या विषयावर सविस्तर चर्चा करून निर्णय घेऊ असे सांगितले आहे. त्यामुळे पोलीस पाटील संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा असणाऱ्या हर्षदा शिर्के हे प्रकरण मॅनेज करण्याचा प्रयत्न करून कारवाईपासून वाचण्याचा प्रयत्न करणार का? प्रांताधिकारी, तहसीलदार आणि गटविकास अधिकारी हे सगळे पुरावे समोर असताना कारवाईबाबत कठोर भूमिका घेणार की हात आखडणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.